मी 2 कप उडदाची डाळ 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे आणि ही डाळ छान भिजलेली आहे. आता याच्यामध्ये जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यासाठी एका बाउलवरती मी चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हे पूर्णपणे गाळून घेते. हे जे गाळलेलं पाणी आहे ते तुम्ही डाळ वाटण्यासाठी घेऊ शकता. फक्त या डाळीमध्ये खूप जास्त पाणी होऊ नये त्याच्यासाठी आपण ही डाळ गाळून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ही उडदाची डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडी थोडी डाळ टाकून ही वाटून घेणार आहे. संपूर्ण एकदाच उडदाची डाळ टाकून घ्यायची नाही, तर थोडी थोडी करून आपल्याला वाटून घ्यायची. आता त्याच्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे पाणी टाकून घेऊया. जे पाणी गाळून ठेवलं होतं ते सुद्धा तुम्ही टाकून हे वाटून घेऊ शकता. फक्त ह्याच्यामध्ये खूप जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी 3 ते 4 चमचे पाणी टाकून हे अशा प्रकारे वाटून घ्यायचं. हे बघा, डाळ वाटत असताना खूप जास्त पाणी टाकलेलं नसतं, त्याच्यामुळे डाळ लगेचच वाटली जात नाही. त्याच्यामुळे मिक्सर चालू बंद चालू बंद करत करत अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. हे मिश्रण जे आहे ते जास्त रवाळ ठेवायचं नाही, एकदम बारीक पेस्ट करायची. आणि हे बघा, चमचा उलटा पकडला तरी हे बॅटर लगेचच पडत नाही, अशा प्रकारचे बॅटर झालं पाहिजे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सर्व डाळ वाटून घेणार आहोत. फक्त लक्षात ठेवा, डाळ वाटत असताना खूप जास्त पाणी टाकू नका. आता इथे सर्व डाळ वाटून झालेली आहे आणि आता आपल्याला फेटून घ्यायचे. फेटत असताना मी आता हातानेच फेटून घेणार आहे. तुम्ही हे बॅटर विस्करने किंवा इलेक्ट्रिक बीटरने सुद्धा फेटू शकता. आणि फेटत असताना हे एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे. ही जी बॅटर फेटण्याची जी स्टेप असते ती खूप महत्त्वाची असते, कारण का हे बॅटर जर व्यवस्थित फेटलं नाही तर जे दहीवडे असतात ते चांगले होत नाहीत. त्याच्यामुळे साधारण 7 ते 8 मिनिट अगदी हलकं होईपर्यंत हे बॅटर आपल्याला फेटून घ्यायचे. आणि तुमच्या लक्षात आलंच असेल आपण बॅटर जे घेतलं होतं ते केवढं होतं आणि फेटल्याच्या नंतर ते किती झालेलं आहे. आता इथे बघा, हात उलटा केल्याच्या नंतर देखील हे बॅटर खाली पडत नाही, म्हणजे आपले बॅटर चांगले फेटलेले आहे. आणि आता हे तयार आहे वडे करण्यासाठी. बॅटर तयार आहे की नाही हे चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं बॅटर टाकून बघा. जर ते बॅटर लगेचच वरती आलं तर समजायचं की आपलं बॅटर तयार आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरं, इथे तुम्ही थोडासा ओवा देखील टाकू शकता, बारीक चिरलेला कढीपत्ता देखील टाकू शकता. आता इथे टाकते मी एक हिरवी मिरची बारीक कट केलेली. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा स्किप देखील करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि इकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल चांगलं गरम झालं की पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि बॅटर बोटांमध्ये घेऊन अंगठ्याने ते वडे तेलामध्ये सोडायचे. हे बघा, अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे म्हणजे अगदी गोल गोल वडे आपले तयार होतात. आणि बॅटर हाताला चिटकू नये म्हणून हात थोडासा पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा. चॅनलवरच्या दुसऱ्या रेसिपीसुद्धा आवर्जून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि तुम्हाला यापुढे कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
दहीवडे करत असताना सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा डाळ वाटतो त्यावेळेस त्याच्यामध्ये खूप जास्त पाणी न टाकता ती डाळ चांगली एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायची. त्याच्यात जर आपण पाणी जास्त टाकलं तर वडे तेलकट होतात आणि असे ते फुगत पण नाहीत. त्याच्यामुळे डाळ वाटत असताना खूप जास्त पाणी न टाकता व्यवस्थित अशी बारीक वाटून घ्यायची आणि फेटत असतानासुद्धा ती चांगली फेटून घ्यायची. त्याच्यामुळे आपले मस्त असे वडे तयार होतात. तुम्ही रिझल्ट बघू शकता पुढे किती मस्त असे वडे झालेले आहेत आणि अगदी फुललेले आहेत फुग्यासारखे आणि तेलकटसुद्धा अजिबात होत नाही. छान असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आणि आपण याच्यामध्ये सोडा टाकलेला नाही किंवा कुठलेही फुगण्यासाठी काही त्याच्यात टाकलेलं नाही, तरीसुद्धा हे वडे बघा किती मस्त असे फुगलेले आहेत. आता हे वडे छान तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही अजिबात तेलकट झालेले नाही आहेत हे वडे. आणि याच पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेणार आहोत. आता इथे सर्व आपले वडे तयार करून झालेले आहेत आणि 2 कप डाळीमध्ये खूप सारे वडे तयार झालेले आहेत. आता आपल्याला भिजत ठेवायचे आहेत, त्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आणि या पाण्यामध्ये टाकते पाव चमचा हिंग. आता पाण्यामध्ये हिंग व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर हे वडे सर्व मी याच्यामध्ये टाकून घेते आणि साधारण 15 ते 20 मिनिट हे वडे आपण या पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. वडे पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि वडे टाकल्याच्या नंतर 15 ते 20 मिनिट चांगल्याला भिजून द्यायचे. आता वडे चांगले भिजले जात आहेत तोपर्यंत आपण दही तयार करून घेऊया. इथे मी 2 कप ताजं दही घेतलेले आणि त्याच्यामध्ये टाकलेले पाव कप पिठी साखर. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे दही स्मूथ होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचे आणि या दह्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. दह्यामध्ये पाणी जर जास्त झालं तर ते वड्यांवरती टाकल्याच्या नंतर तिकडे तिकडे पसरलं जातं, त्याच्यामुळे दह्यामध्ये पाणी टाकायचं नाही. तर इथे बघा हे दही छान स्मूथ झालेलं आहे आणि चमच्याने दाखवते तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे दही झालं पाहिजे. आता आपण दही वडे सर्व करूया. त्यासाठी मी एक प्लेट घेतलेले आणि ते आपले दही वडे पण छान भिजलेले आहेत. हातावरती वडा घेऊन दुसऱ्या हाताने त्याला प्रेस करायचं आणि त्याच्यामधलं पाणी काढून टाकायचं. खूप जास्त पण प्रेस करायची गरज नाही. हे बघा अशा प्रकारे. आणि हे वडे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तर अगदी मस्त थंडगार होतात. आता जे फेटून ठेवलेलं दही होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि छान थंड झालेलं आहे. आता याच्यावरती टाकून घेऊया. व्यवस्थित असं दही याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. दही टाकून झाल्याच्यानंतर याच्यावरती टाकूया आपण पुदिन्याची चटणी. तर ही पुदिन्याची चटणी आणि चिंच गुळाची चटणी या दोन्हींचे व्हिडिओ मी याच्या अगोदर अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे तुम्ही बघू शकता. तर याच्यावरती टाकलेली आपण चिंच गुळाची चटणी, थोडीशी वरून लाल मिरची पावडर, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड, थोडासा चाट मसाला आणि याच्यावरती तुम्ही बारीक शेवसुद्धा टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसे व्हेरिएशन करता येतील तसे तुम्ही करू शकता. तर इथे आपले मस्त थंडगार असे दहीवडे तयार झालेले आहेत. खूप मस्त टेस्टी आणि एकदम सॉफ्ट असे दहीवडे तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही चाटची रेसिपी आहे की नाही एकदम थंडगार आणि मस्त?
तर अशा प्रकारे खूप मस्त सॉफ्ट आणि टेस्टी असे वडे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेलं बेल आयकॉन क्लिक करा आणि बेल आयकॉन क्लिक केल्याच्यानंतर तिथे 3 ऑप्शन येतात, त्यामधल्या ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, जेणेकरून मी जे रेसिपीज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्या मोबाईलवरती येतील. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.